श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रस्त्यात अचानक स्वामींचं दर्शन का होतं? स्वामीचा आशीर्वाद आणि इशारा. स्वामी समर्थ यांचं अचानक दर्शन होणं म्हणजे ते काहीतरी सांगू पाहत आहेत. घाबरू नको, मी तुझ्यासोबत आहे. जीवनात अडचणीत असतील तर ती दूर होणार आहेत. काही चुकीचं टाळायला किंवा चांगल्या गोष्टीकडे वळायला ते सजगतेचा इशारा देत आहेत. तुमचं मन सतत त्यांच्यात गुंतलेलं असतं. जर तुम्ही नेहमी स्वामींना आठवत असाल, त्यांच्या नामस्मरणात असाल तर तुमचं मन त्यांच्याकडं सतत आकर्षित झालेलं असतं. त्यामुळे एखादा फोटो, पोस्टर, गाणं, गाड्यावरील स्टिकर इत्यादी स्वरूपात त्यांचं तुम्हाला दर्शनाचा अनुभव येतो. ते आपल्या मार्गावर आहेत हे दाखवणं. स्वामी समर्थ हे मार्गदर्शक गुरु मानले जातात. रस्त्यात अचानक त्यांचं दर्शन होणं म्हणजे तू ज्या मार्गावर आहे तो योग्य आहे, घाबरू नको, मी या प्रवासात तुझ्यासोबत आहे. तुमच्या मनातील प्रश्नाचं उत्तर. कधीकधी आपण एखाद्या निर्णयाबद्दल शंकात असतो आणि अशा क्षणी रस्त्यावर स्वामीचं दर्शन होतं. हे दृश्य मनाला धीर देतं, एखादं उत्तर देतं. कधी फक्त श्रद्धेचं उत्तर असतं, कधी काही विशेष कारणास्तव असतं. फक्त श्रद्धा हीच त्या क्षणाचं उत्तर असते. स्वामी समर्थ जिथे श्रद्धा तिथे साक्षात्कार या तत्वावर विश्वास ठेवतात. रस्त्यात अचानक स्वामींचं दर्शन ही केवळ एक योगायोग नाही, तर ती त्या अस्तित्वाची, मार्गदर्शनाची आणि आपल्या मनाशी असलेल्या नात्याची जाणीव आहे. ते म्हणतातच ना, घाबरू नको, मी आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर दिसत असतील तर तो चांगला अनुभव आहे. स्वामीचं नित्य स्वामी दर्शन ह्याच्याबद्दल एक कथा सांगितली आहे. अक्कलकोट गावाच्या बाहेर श्रीरामाचे सुंदर मंदिर होतं. त्या मंदिरात हरिबाई नावाची एक विधवा ब्राह्मण स्त्री राहत होती. ती श्रीरामाच्या उपासनेत अखंड दंग असायची. रोज सायंकाळी ती स्वामीच्या दर्शनाला जायची. संतांचे अभंग वाचण्यात तिला छंद होता. समर्थाच्या दासबोधाची ती नित्य पारायणे करायची. देवळात जी कीर्तने प्रवचने होते ती नेहमाने ऐकायची. त्याच देवळात बाबा सबनीस नावाचे एक गृहस्थ वेदांतावर बोलायचे. त्यांना अहंकाराची तीव्र बाधा झाली होती. स्वामी कधी कधी लहर आली तर देवळात येऊन बसत. सेवेकरी मंडळीसुद्धा स्वामीबरोबर असायची. स्वामी मंदिरात आले की हरिबाईला खूप आनंद व्हायचा. तिला वाटायचे की प्रभू श्रीरामच प्रत्यक्ष आले आहेत. श्री दत्तावतारी स्वामींनी हरिबाईला श्रीरामाचे प्रत्यक्ष दर्शनसुद्धा घडवले होते. एक दिवस काय झाले तर काशीनाथ मसवडकर नावाचे एक वारकरी देवळात आले असताना स्वामींचा विषय निघाला आणि मसवडकर बाबा सबनीसाला प्रवचनानंतर म्हणाले, गावातले स्वामी समर्थ हे खरे तर वेडे आहेत. हजारो लोक त्यांच्या मागं का लागले हेच कळत नाही. श्री दत्तावतारी म्हणून स्वतःची प्रसिद्धी करून घेतली आहे. त्यांचे चमत्कार आणि लीला त्या खोटे आहेत. हरिबाईंना हे बोलणं अजिबात आवडलं नाही. ती फक्त एवढीच म्हणाली, कारण नसताना तुम्ही स्वामी समर्थाची चेष्टा करीत आहात, परिणाम चांगला होणार नाही. बाबा सबनीस, काशी मसवडकरला वगैरे मंडळी तिच्याकडे तुच्छतेने पाहू लागले. इतक्यात एका काळाभोर लांब सडक सर्प आला आणि बाबा सबनीसाला चावना. एकच हल्लेखोर उडाला. काय करावे कळेना. मसवडांनी बाबा बाबा गेले असे सांगितलं. मग सर्वांनी कोणीतरी सांगितलं की स्वामीकडे जा. म्हसवडकरांना लाज वाटली. काही क्षणापूर्वी त्यांनी स्वामीची चेष्टा केली, परंतु सर्वांचा आग्रह झाला आणि ते बाबा सबनीसला घेऊन स्वामीकडे गेले. स्वामी म्हणाले, म्हसवडकर, आम्ही फार वेडे, लोक कशाला मागे लागतात कळतच नाही बाबा. परंतु तुमच्या पितरांचे काय जाते? तुम्ही वारकरी पोशाख आणि कपाळावरचे टिळे विटाळलेले आहेत. स्वामींचे हे बोलणे ऐकून म्हसवडकर घाबरले. त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला, क्षमा याचना केली आणि म्हणू लागले, स्वामी, आम्ही अनंत अपराध केले आहेत, त्याचे प्रायश्चित्त मिळाले आहे. समर्थांनी बाबा सबनीसाकडे नुसते पाहिले तर बाबा सबनीस ताडकन उठून बसले. सर्व विष नष्ट झाले होते. त्या क्षणापासून ते दोघे स्वामीचे भक्त झाले. अशा प्रकारे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे श्री स्वामी समर्थ महाराजांचं अभिवचन सिद्ध झालं. त्यामुळं भक्ती करायची असेल तर पूर्ण श्रद्धेनं आणि विश्वासानं करा, तर परमेश्वराची सत्ता आपल्यावर चालते. त्या परमेश्वराच्या सत्तेविषयी कधी आपण शंका घेऊ नका, कारण होत्याचे नव्हते करण्याची ताकद फक्त परमेश्वरापाशीच आहे. अहंकारी माणूस जेव्हा परमेश्वराविषयीच्या सत्तेविषयी शंका निर्माण करतो तेव्हा त्याला जबरदस्त शासन मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुम्हाला मी कळकळीची विनंती करते की फक्त नामात राहा आणि शाश्वत आनंद लुटा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.